सांग ना.
Good morning, sir. I am Anushka Deshmukh. Good morning, sir. My name is Samiksha Honge. We are from Shri Shivaji Science College. And sir, our project title name is Foot Kick Pedal Power Generator uh, rural, for, for the rural development. The rural area, as we know that rural areas frequently experience unreliable electricity, high dependence on fuels, and limited access, access to renewable technology. This project, uh, this uh, project introduced a foot kick pedal power generator, generator which uh, which is human powered device that converts mechanical energy into electrical energy using the principle of electromagnetic induction.
My name is Rajat Rajikar. All of myself Rajendra Balote. Uh, this is uh, solar uh, solar sensor. Um, the sun is um, sun um, and ways um, to um, release mobile torch. Uh, mobile is uh, torch is direct.
समजा आपण जर अ, ज्या सन सन ज्या डायरेक्शननी जाते त्या त्याच डायरेक्शननी हे जे पॅनल आहे ते रोटेट होणार.
आणि अ, जसं आता जे घरावर सोलर आहे ते तीन ते चार चार नंतर बंद पडून जाते, पण इथे हे जर रोटेट झालं सनच्या डायरेक्शननी तर अ, हे जास्त क्रिएट होणार,
पण या या पॅनलला जास्त युनिट आपल्या क्रिएट होणार आहे आणि हे सोलरच्या सनच्या डायरेक्शननी हे सोलर रोटेट होणार आहे.
सोलर रोटेट होणार.
आपल्या जर एक्सपेरिमेंटसाठी यासाठी कुठला अंधार पाहिजे तर आपण एक्सपेरिमेंट याचा करू शकतो.
प्रोजेक्ट है टेक इंटीग्रेटेड रूरल हाउसिंग के बारे में, जिसमें हमने मतलब अलग अलग मटेरियल्स यूज किए हैं घर बनाने के लिए, जो हम गांव के अंदर अब सस्ते में बना सकते हैं।
पहले ये C S E B block, मतलब ये ब्लॉक्स नेचुरल मटेरियल से बनाए, अ, जो सॉइल हो गया सॉइल हो गया स्टेबलाइजर में अ, आपका लाइम हो गया, पोर्टलैंड सीमेंट वगैरह यूज होता है, जो स्ट्रेंथ और वाटर रेजिस्टेंस रहता है।
ये वाला sir pre fabricated modular house है, जिसके अंदर हमने घर को अ, मतलब ये एक ऐसी टेक्नोलॉजी है जिसके अंदर हम घर को अ, मतलब फैक्ट्री में मैन्युफैक्चर कर सकते हैं। मतलब उसको हम पार्ट्स के अंदर वॉल्स को और उसके जितने भी पार्टीशन रहेंगे उनको हम अ, मतलब पार्ट्स के अंदर पूरा बिल्ड करके साइट पे बना सकते हैं।
आहे. मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी अकोला मधून आलेलो आहे. आम्ही वेबसाईट बनवली आहे फार्मर्ससाठी, ज्यामध्ये आम्ही फार्मर्सला डायरेक्ट ऑनलाईन मार्केट मध्ये कनेक्ट करतो. जसं फार्मर्स एपीएमसी मध्ये जातात, तसं आमच्या इथे ते त्यांचे प्रोडक्ट अपलोड करू शकता आणि आम्ही त्यांना डायरेक्ट कस्टमर, रिटेलर आणि होलसेलर सोबत कनेक्ट करून देतो. त्यामुळे फार्मर्स आणखी प्रॉफिटेबल होतात व त्यांच्या टीम्समध्ये ट्रान्सपरन्सी वाढते.
एल पी जी डिटेक्शन याचा मेन मोटिव्ह मेन मोटिव्ह हा आहे की आपण घरामध्ये असतो किंवा नसतो त्यावेळेस गॅस लिकेज होऊ शकतो. गॅस लिकेज झाल्यानंतर गॅस लिकेज झाल्यानंतर इथं M Q one thirty five नावाचं सेन्सर आहे. हे सेन्सर इन्फॉर्मेशन ट्रॅक करून नॅनो आर्डिनो मध्ये जाईल. नॅनो आर्डिनो इन्फॉर्मेशन ट्रॅक करून बजर वाजेल. बजर आहे सिक्स टू ट्वेल्व व्होल्टचा, त्याला कनेक्टिंग बॅटरी आहे नाईन व्होल्टची. बजर वाजेल आणि इन केस एखाद्या वेळेस आपण घरामध्ये असलो तर आपण.
जाऊन बंद करू. पाच मिनिटं जर ते कंटिन्युअसली साऊंड फ्रिक्वेन्सी जर ऐकू आली तर. आणि आपण जर घरामध्ये नसलो तर आम्ही सिलेंडरमध्ये अशी सिस्टीम अरेंज करणार आहे की या साऊंड या फ्रिक्वेन्सीचा साऊंड जर त्यांना कंटिन्युअसली फाईव्ह मिनिट्स ऐकायला आला तर ती बटन आपोआप बंद होईल आणि ती बटन बंद झाल्यानंतर जीवित आणि आर्थिक हानी होणार नाही.
Engineering and Technology, Akola, Mechanical Engineering second year.
Good afternoon everyone. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे एलपीजी डिटेक्शन. एलपीजी डिटेक्शनचा मेन मोटिव्ह हा आहे की कोणत्याही प्रकारे विद्याराजे झाडसे आहे आणि आम्ही ललिता मधली विद्यार्थिनी आहे, स्टुडंट आहे. आणि सर, हा आपला स्मार्ट ॲग्रिकल्चर प्रोजेक्ट आहे, जेणेकरून हा जो हायड्रोपोनिक हाऊस आहे, जेणेकरून नाईन्टी पर्सेंट पाण्यावर आपलं पाण्यावर हाऊस सेव्ह करू शकते आणि कोणते यामध्ये आपण जे व्हेजिटेबल, पाणी जे आपण व्हेजिटेबल टाकले आहे ते व्यवस्थित राहू शकते.
हे मोबाईलवरून ऑपरेट करू शकतो आपण आणि याच्यात जर थोडं आपण ऑपरेट केलं काही तर याच्यावर आपण पर्टिक्युलर रेंजमध्ये घरी बसल्या बसल्या ऑपरेट करू शकतो बाहेर. एक्झाम्पल, तुमच्या इथं जर गार्डन असेल, इकडल्या साईडने एक रोबोट बनवला आहे आणि याच्यात
आणि सर, आपलं पॉली हाऊस आहे, जेणेकरून हा फॅनवर डिटेक्ट होणार आहे. फॅनवर हे पॉली हाऊस मेंटेन करणार आहे सर्व टेम्परेचर, जे हवा आपल्याला ते सर्व हे मेंटेन करणार आहे.
आणि याच्यात एक इकडल्या साईडने एक रोबोट दिसेल तुम्हाला, त्याच्यातून फवारा बिवारा वगैरे ते तशा तशातून आम्ही याच्यात जर त्याच्यात रोबोट फिट केला याच्यावर याच्यासमोर, तर ही गाडी ऑटोमॅटिक चालेल आणि तो रोबोट फवारणी टाईप ते सारं पाणी असे
आणि सर, हे फार्म हाऊस आहे आणि हे जेणेकरून जे कोंबडीचे वेस्ट जे आहे ते आपल्या मासोळ्या तो जिवंत राहणार आहे. आणि जे मासोळा जिवंत राहिला की आपण जो व्यक्ती आहे तो कोंबड्या विकून पण प्रॉफिट कमवू शकतो आणि एग विकून पण प्रॉफिट कमवू शकतो आणि मासोळ्या विकून पण सुद्धा प्रॉफिट कमवू शकतो.
याच्यात आधी थोडं ऑपरेट केलं असतं.
कोणते ॲनिमल जे आहे ते डिटेक्ट करणार आहे, साऊंड डिटेक्ट करणार आहे. साऊंडनुसार कोणताही ॲनिमल तिथून चाललं जाणार आहे आणि जे पक्षी आहे पक्षी जे आहे ते येणार आहे की जेणेकरून हा जो प्रोटीन आहे तो पक्षी फिरणार आहे आणि ते पक्षी पण आहे तिथे चाललं जाणार आहे. म्हणजे आपला जो व्हेजिटेबल आहे किंवा आपण काही पेरलं आहे त्यावर काहीचा दुष्परिणाम होणार नाही, कोणत्या प्राण्याचा नाही ना कोणत्या पक्ष्यांचा नाही दुष्परिणाम होणार नाही. आणि सर, हे रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, जेणेकरून जे पावसाचं पाणी आहे ते पाणी आहे ते या विहिरीमध्ये जमा होणार आहे आणि या विहिरीमध्ये जमा झाल्यावर आपण ते पाणी शेतीसाठी वापरू शकतो, हायड्रोपोनिकसाठी वापरू शकतो आणि पॉली हाऊससाठी सुद्धा वापरू शकतो. आणि सर, हा आपला फोटो आहे, जेणेकरून हे गाय गायचं जे वेस्ट आहे, वेस्ट मटेरियल, ते आपल्या बायोगॅसमध्ये आपण टाकू शकतो. बायोगॅसचे रूपांतर जो गॅस आहे तो एलपीजी नुसार एलपीजी किंवा एलपीजी म्हणून आपण तो बायोगॅसचा वापर करू शकतो. आणि जे पीपीटी द्वारे जे वेस्ट मटेरियल आहे किंवा शेणखत वगैरे काही ते आपण शेतीमध्ये वापरू शकतो किंवा पॉली हाऊसमध्ये पण सुद्धा वापरू शकतो.
हे गांडूळ खत आम्ही अ, आमच्या कॉलेजमध्येच अ, करतो आणि कॉलेजचा जो पालापाचोळा राहते झाडांचा, त्याच्यापासून आम्ही वेस्ट मटेरियलचं जे आहे ते सगळं त्याची गांडूळ खत निर्मिती करतो आणि तेच आम्ही आमच्या सोबतीच्या पूर्ण गार्डनिंगमध्ये.
Good afternoon sir.
Good afternoon sir. माझं नाव उन्नती गुणवंतराव मोहोळ. मी वर्ग बारावी विज्ञानची विद्यार्थिनी आहे. माझ्या कॉलेजचं नाव श्री संत कनिष्ठ महाविद्यालय. हा माझा मॉडेल आहे ऑटोमॅटिक स्ट्रीट लाईट. जेव्हा अंधार होते रात्रीच्या वेळेस वेळेला कधी खूप वेळा कुठं कुठं ना लाईट नसतात, तर हे प्रोजेक्ट खूप कामाचं आहे. जेव्हा अंधार होते तेव्हा रात्रीला ही गाडी रोडवर येते तेव्हा हे सर्व लाईट आपोआपच लागतात आणि यामुळे आपला वीज वीज पण वाचते, वीज खूप कमी होते. या हे ऑटोमॅटिक असल्यामुळे तर मानवाची काही गरज नाही भासत.
वर्ग बारावी विज्ञानची विद्यार्थी आहे. माझ्या कॉलेज नाव श्री कनिष्ठ महाविद्यालय करजगाव. ग्रामीण मॉडेल आहे ग्रामीण विकासाचं आणि
Good
तर मी माझं मॉडेल शेतकरी पावसाच्या याच्यावर अवलंबून राहत होते आणि त्यांच्याकडे कुठे साधन नव्हतं, कुठं माहिती करण्याचं आणि त्यांच्याकडे माहिती पण नव्हती आणि त्यांची मेहनत खूप लागायची आणि उत्पन्न खूप कमी मिळायचं. आणि शेतकरी आधुनिकीकरणामध्ये असं दिसत आहे की आता शेतकऱ्यांचं उत्पन्न जास्त आणि मेहनत कमी लागते. तर सगळ्यात पहिले विहिरीचं टाका असते, हे विहीर आहे आणि यामध्ये शेतीचं पाणी जातं आणि हे टाक्यात पण जातं. आणि हे घर आणि इंटरनेट आहे, यामुळे माहिती वगैरे मिळते, सगळं सौर ऊर्जेवर चालतं आणि सौर ऊर्जा सगळं माहिती वगैरे देते, इंटरनेट आणि शिक्षण वगैरेची सगळी माहिती. आणि हे ड्रोन आहे, जे ड्रोन सगळं फवारणी आणि याचं निरीक्षण पण करतं आणि शेतकऱ्यांची फवारणी पण करतं. आणि शेतकऱ्यांचा मच्छी व्यवस्थापन आहे, मच्छी मच्छी पालनचं व्यवस्थापन सुद्धा आहे. आणि जेसीबी आहे, जेसीबी सगळं पण काम करतं. शेतकऱ्यांची काही नाही, आता सगळं जेसीबी करून टाकतं.
आणि आमच्या मॉडेलचं नाव आहे smart farming generator from natural resources. त्याच्यामध्ये कसं सोलर पॅनल असतो ना, सोलर पॅनल तर सर्वसाधारण सर्वसाधारण शेतकऱ्याला पूर्ण सोलरचा खर्च हे करू शकत नाही. मग आपण एक सोलर लावणार तर त्यामुळे कसं ते वीज वाचते आणि हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. एकदा जर इन्व्हेस्ट केलं तर मग पुन्हा करायचं काम नाही. आणि हे आहे पॉलीबॅग.
हे आहे पॉली हाऊस. म्हणजे पॉली हाऊस मध्ये कसं एखाद्या वेळेस आपल्याकडची जर जमीन नापीक असेल, ते सुपीक नसेल, तर आपण कोकोनट चा वापर करून यामध्ये कोणतेही म्हणजे जर का ऑफ सीझन असेल त्यामध्ये पण आपण इथे शेती उगवू शकतो आणि यामध्ये कंट्रोल करू शकतो, टेम्परेचर कंट्रोल करू शकतो, ह्युमिडिटी कंट्रोल करू शकतो.
आणि याच्या
आणि हे सर्व आम्ही मोबाईलच्या कनेक्ट.
आणि ऑटोमॅटिक आहे, मोबाईलशी कनेक्ट. आपल्या
जर आपण आता थ्री पाठवलं तर आपले सर्व स्ट्रीट लाईट ऑन होऊन जाणार आणि जर का परत थ्री पाठवलं तर ऑफ होऊन जाणार.
आता ऑफ होते आणि सम आपण दोन दाबले तर हे आपले वॉटर पंप चालू होते ऑटोमॅटिकली घरी बसून. आणि आपण भविष्यात जर इथे सीसीटीव्ही लावला तर मग आपण घरी घरी बसले पाहू शकतो की आपलं शेतामध्ये नेमकं चालू काय. आणि इथे सेन्सर जर लावलं तर आपण आपल्या जे शेत आहे त्याच्यामध्ये जनावर वगैरे ते नुकसान करणार नाही त्याचं.
My school name is Shri Shankar Vidyalaya Karajgaon. I learning in ninth standard. Sir, माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे नेचर इफेक्ट. कारखान्यामध्ये जे जे विजेचा निर्मिती तयार करते ते जनरेटरमुळे तयार करतात. जनरेटर मधून जे वायू वायू निघते ते सोडियम ऑक्साईड आणि नायट्रिक नायट्रोजन ऑक्साईड. त्या नायट्रोजन ऑक्साईड आणि सोडियम ऑक्साईडचा पाण्यासोबत अभिक्रिया होऊन पाण्यासोबत अभिक्रिया होऊन त्याच्या सल्फ्युरिक ऍसिड आणि नायट्रिक ऍसिड तयार होते. त्यामुळे ते झाडं जळतात. त्याचे झाडं जळतात सर. त्याच्यातून सर झाडं जळतात. ते झाडं जळायला नाही पाहिजे म्हणून जनरेटरचा वापर न करता पवनचक्कीचा वापर केला तर झाडं जळत नाही, वायू प्रदूषण होणार नाही व जल प्रदूषण पण होणार नाही.
Sonar. I'm studying in tenth standard. My school name is Shamla Sonar Kanya Vidyalaya Karajgaon. My project name is heart attack detector by
Using I O T. So आम्ही यामध्ये यूज केलेला आहे हार्ट रेट सेन्सरचा, स्क्रीनचा आणि मायक्रो कंट्रोलर.
आणि बक कन्व्हर्टर स्विच आणि बॅटरी. याचं याचे जे वर्किंग आहे, त्यावर हार्ट रेट सेन्सरवर आपण फिंगरटिप ठेवून त्या स्क्रीनवर पल्स रेट, ऑक्सिजन लेवल दाखवतो.